नमस्कार, मी सुवर्ण कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभा आणि नीलकंठ कोऑपरेटिव्ह बँक यांच्या संयुक्त विद्यमानं येत्या 26 जानेवारी रोजी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. संस्थेच्या वतीनं आयोजित हे 26वं रक्तदान शिबिर असून आजवर जवळजवळ 10,000 बॉटलचं रक्तदान करण्यात आलंय. मागील वर्षी देखील 26 जानेवारी निमित्त 310 बॉटलचं रक्तदान शिबिर संपन्न झालं. यामध्ये नामांकित दमाणी ब्लड बँक आणि अश्विनी ब्लड बँक यांचं सहकार्य लाभतं. 26 जानेवारी 2025च्या रक्तदान शिबिरामध्ये माहेश्वरी समाजाचे स्वातंत्र्य सेनानी परिवारांचा यथोचित सन्मान करण्यात येणार असून त्याचप्रमाणे उच्च विद्याविभूषित विद्यार्थ्यांचा विद्याभूषण पुरस्कार आणि समाजातील 100पेक्षा जास्त रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांचा रक्तकर्ण आणि रक्तमहर्षी पुरस्कारानं सन्मान करण्यात येणार आहे. हे रक्तदान शिबिर सकाळी 10 वाजल्यापासून लिंगशेट्टी मंगल कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आलं आहे. तरी सोलापूरकरांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेण्याचं आवाहन सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे अध्यक्ष जवाहर जाजू यांनी पत्रकार परिषदेत केलं.
हे रक्तदान शिबिराचे 26वे वर्ष आहे. आजपर्यंत सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभेने जवळजवळ 26 वेळा 25 रक्तदान शिबिरामधून 10 ते 11 हजार बॉटलाचं संकलन केलेलं आहे. ज्या ज्या वेळेस आम्हाला जे काही गरीब असहाय्य व्यक्ती रक्ताचा मागणी करतात, त्यावेळेस आम्ही ब्लड बँकेच्या माध्यमातून फ्री ऑफ चार्ज त्यांना रक्तदान दिलेलं आहे, रक्त पुरवठा केलेला आहे. तसेच यावेळेस आम्ही भारतीय प्रजासत्ताक दिनाचे हे 74वं वर्ष असताना आमच्या समाजातील काही अनेकांना माहीत नसलेले परिवार की जे स्वातंत्र्य संग्रामामध्ये भाग घेतलेले होते, त्या परिवारांचा यथोचित सत्कार करण्याचा आम्ही योजलेला आहे. कारण का तर येणाऱ्या पिढीला आपल्याही समाजातून राष्ट्रासाठी काही काम करणारे, समाजासाठी काही काम करणारे असे राष्ट्र व्यक्ती होते, स्वातंत्र्य सैनिक होते, याची जाण निर्माण व्हावी आणि येणाऱ्या पिढीला याचं महत्त्व कळलं पाहिजे, हा एक हेतू आहे.
त्याचप्रमाणे यावेळेस आम्ही रक्तकर्ण व रक्त महर्षी पुरस्कार देखील करणार आहोत. त्यामध्ये दमानी ब्लड बँकेचे श्री नावरे, अशोक नावरे सर यांनी जवळजवळ 234 वेळा आज तागायत रक्तदान केलेले. हा एक महाराष्ट्रात कुठेही झालेला नाही, तो एक रेकॉर्ड सोलापूरमधून झालेला आहे. त्याचा अभिमान आम्हाला आहे आणि सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभेने त्यांना रक्त महर्षी पुरस्काराने सन्मान करण्याचं योजलेलं आहे. तसेच आपल्याला परिचित असलेले श्री किशोरजी चंडक यांनी देखील 154 वेळा रक्तदान केलेलं आहे. श्री रवींद्र भुतडा यांनी जवळजवळ 100 वेळा रक्तदान केलेलं आहे. श्री अरविंद बिसानी हे देखील 124 वेळा आपलं रक्तदान केलेलं आहे. तसेच प्रकाश मिनियार यांनी जवळजवळ 100 वेळा रक्तदान केलेलं आहे. अशा या समाजातील रक्तदात्यांचा सत्कार रक्तकर्ण पुरस्काराने आम्ही करण्याची योजना आहे. यामध्ये विद्याविभूषण पुरस्कार देखील आम्ही यावेळेस करणार आहोत. त्यावेळेमध्ये समाजातील काही विद्याविभूषित म्हणजे काही जण डॉक्टर म्हणून पास झालेले, काही जण CA म्हणून झालेले, त्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार केला गेला पाहिजे, हा एक हेतू जिल्हा सभेने ठरवलेला होता. कारण का तर याचे ते आपण म्हणतो की पावलावर पाऊल पडत जातात, त्याप्रमाणे समाजातील जी क्रिया आहे त्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी त्या मार्गावर चालावेत, हा एक हेतू आहे.
तसंच या रक्तदान शिबिरामध्ये पुरस्कार वितरणाकरिता सोलापूर जिल्हा न्यायालयाचे जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत हे अध्यक्ष म्हणून तर ज्येष्ठ समाजसेवक ब्रिजमोहन फोपलिया हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. या प्रसंगी सचिव Kiran Kumar Rathi, chairman Vijaykumar Upadhyay, vice chairman CA Dhanraj Nogja, तसंच मधुसूदन कालाणी, विठ्ठल काबरा, चंद्रकांत तापडिया, जमनादास भुतडा, अशोक बाहेती, रमेश सोनी, गोविंद तापडिया, रामकिशोर भट्टड, कैलास मर्दा आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.